जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. आज इथे संत सद्गुरु गणेशनाथ महाराज यांच्या 117व्या अभंगावर प्रवचन करत आहे. यामध्ये त्यांनी गणेशनाथ म्हणे सद्गुरु उदारा आणि अशा प्रकारे इथे सद्गुरूचं स्वरूप म्हणजे सद्गुरूची कृपेचे स्वरूप सांगितले आहे. नको देवा आता दुजियाची संगती, जेणे दुःख प्राप्ती गर्भवास, मनाचे विकार अनंत अपार, न चुके वेरजार पुनरावृत्ती, चुकवी जन्म दुःख सद्गुरु तू एक, पाहताची सुख झाले थोर, गणेशनाथ म्हणे सद्गुरु उदारा, पुनरपी संसारा नको घालू. येथे संत सद्गुरु गणेशनाथ महाराज आपणास आपल्या आयुष्यात सद्गुरूचं किती महत्त्व आहे ते सांगत असताना या सद्गुरूच्या भक्तीत आरूढ झाल्यानंतर किंवा सद्गुरूच्या वचनावर एकदा विश्वास ठेवल्यानंतर अन्य गोष्टीमध्ये आपलं मन जाऊ नये म्हणून परमेश्वराकडे विनवणी करतात. नको देवा आता दुजियाची संगती. तर गणेशनाथ महाराज म्हणतात की आता मला सद्गुरूंनी उपदेश केला, सद्गुरूचं मार्गदर्शन मिळालं आणि ज्यावेळेस ह्या वैश्यावस्थेत ते ज्ञान प्राप्ती होत आहे, सद्गुरू उपदेश करत आहेत, अशा समयी ज्यावेळेस हे मन खूप चंचल आहे, विकारानं भरलेलं आहे, मग नको देवा आता दुजियाची संगती, मग हे भटकतं वारंवार, ते या दशिंद्रियाच्या पाठीमागं धावायला बघतं किंवा हे दशिंद्रिय त्याला स्वतःकडे आकर्षित करतात. त्यावेळेस आपल्या हाती, कारण कृष्ण परमात्माला ज्यावेळेस अर्जुन विचारतो की हे कृष्ण परमात्मा की हे मन खूप चंचल आहे, वायूपेक्षाही खूप चंचल आहे आणि ते असं त्याच्यावर ताबा मिळवायचा म्हणलं तर ताबा मिळवता येणार नाही, तो खूप हे आहे, मग कसं कसं होईल तुझी प्राप्ती? तर कृष्ण परमात्मा म्हणतात की जो भक्त अनन्य शरण भावाने आपल्या सद्गुरुप्रती किंवा ह्या साधूंच्या चरणावर नतमस्तक होतो आणि सर्व आशा अपेक्षा सोडून देतो, त्यावेळेस हे मन तिथे एका ठिकाणी स्थिर होतं. फक्त गरज काय आहे तर वारंवार प्रयत्न करण्याची. जोपर्यंत ती आपणास मन आपल्या अधीन या आत्म्याच्या अधीन येत नाही, या दशिंद्रियाच्या पाठीमागे धावण्याच्या ऐवजी आत्म्याच्या, तोपर्यंत प्रयत्न करणं गरजेचं आहे. स्वामी विवेकानंद तेच म्हणतात की उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत प्रयत्न करा जोपर्यंत तुमचं उद्दिष्ट प्राप्त होत नाही. मग उद्दिष्ट काय आहे तर ह्या आत्म्याचा विजय कुणावर, तर ह्या मनावर. कारण मन हे मिडल पोझिशनवर आहे एक तर ते दशेंद्रियाचं ऐकतं किंवा ह्या आत्म्याचं ऐकतं. जर हा आत्मारूपी स्वामी जर झोपला असेल तर हा मनरूपी सारथी त्या दश इंद्रिय जी घोडी आहे त्या घोड्यांच्या पाठीमागे धावेल. जसं घोड्यांवर ताबा कोणाचा असतो त्या सारथ्याचा असतो, पण तो सारथी जर चा ताबा केव्हा होईल, ज्यावेळेस त्याचा स्वामी त्याला आज्ञा करेल की तुला ह्या ठिकाणावर जायचं आहे. मग तसं म्हणतात की नको देवा आता दुजियाची संगती. असं ह्या दुजिये म्हणजे हे कोण, तर हे दश इंद्रिय. तर ह्या दशेंद्रियाची संगती आम्हाला नको, जेणे दुःख प्राप्ती गर्भ असं जर मी या इंद्रियाच्या पाठीमागं धावलो तर मग माझा विनाश आहे, मला दुःख प्राप्त होईल. आणि हे दुःख एका काळात नाही, जर मी चिंतत असन की मला ही माझी वासना अशी प्राप्ती व्हावी म्हणून, तर ते सध्याच म्हणजे भविष्याचं दुःख आहे, ते मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते वर्तमानातलं दुःख आहे. आणि ते मिळाल्यानंतर ते लोप पावणार आहे, म्हणजे ते चिरस्थायी राहणार नाही ते सुख, म्हणून ते गेल्यानंतर ते जाण्याचं दुःख आहे, म्हणजे असं ते भूतकाळातलं दुःख आहे. म्हणजे असं ते एकाच काळातलं दुःख नाही, ते तीन काळातलं दुःख आहे. मनाचे विकार अनंत अपार, न चुके वेरजार पुनरावृत्ती. आणि हे मन कसं आहे, चंचल आहे आणि त्याच्या अंतकरणी अनेक प्रकारचे विकार आहेत. षटविकाराने हे भरलेलं आहे. कधी काम जागृत होतो, कधी क्रोध जागृत होतो, कधी लोभ जागृत होतो, कधी मद, कधी मत्सर, कधी मान, हे असे प्रकारे ते अनंत विकार जागृत होतात. आणि ह्या अशा षटविकारावर जर विजय प्राप्त करायचा असेल तर आपलं चित्त स्थिर राहणं गरजेचं आहे. न चुके वेरजार पुनरावृत्ती. आणि असं जर शेवटच्या मृत्यूच्या क्षणी जर आपल्या अंतकरणी अशा अनेक वासना अंतकरणी राहिल्या असतील तर मग ह्या 84 योनीचा फेरा आपला चुकणार नाही. म्हणून म्हणतात की ते पुनरावृत्ती होईल. किंवा बघा, कोणतीही गोष्ट आपणास एकदा प्राप्त झाली, एकदा चांगलं काय गोड धोड खायला मिळालं तर मन परत म्हणतं की परत खायचं चल, म्हणजे ते एकदा खाऊन तृप्त होत नाही. म्हणून म्हणतात की पुनरावृत्ती ते होत राहते कोटपर्यंत, जोपर्यंत आपला डायबिटीज होऊन डॉक्टर सांगत नाही की शुगर जास्त खाऊ नका, तुम्हाला डायबिटीज आहे. मग तसं आहे हे, जोपर्यंत आपला असं कोणी सद्गुरुरूपी उपदेश करणार आपल्या आयुष्यात कोणी येत नाही तोपर्यंत आपणास कळत नाही की आपण किती चुकीचं वागत आहोत. आणि असं जोपर्यंत अनुभूती होत नाही तोपर्यंत हा आत्मोद्धार होणार नाही. चुकवी जन्म दुःख सद्गुरु तो एक पाहता सुख झाले थोर. आणि पुढे म्हणतात की हे असं हे जन्म दुःखाचं जर फेरा चुकवायचा असेल, म्हणजे जन्मदुःख म्हणजे काय, तर जन्म दुःख आणि सुख हे आपण ठरवत नसतो, ते आपल्या आयुष्यात येत असतं. साधू परमात्म्यां प्रत्येकांच्या आयुष्यात येतं. जिथं रामाला 14 वर्षाचा वनवास भेटतो, पांडवांना 13 वर्षाचा वनवास भेटतो, ते ते चुकू शकले नाहीत या दुःखांना. मग ते तिथे आपण कसं चुकू शकू? ते दुःख येतं कशासाठी येतं, एक शिक्षक रूपाने येतं, आपल्याला आयुष्यात काही धडा शिकवण्यासाठी येतात. मग इथे प्रश्न काय आहे की ते जन्मातलं सुख दुःख चुकवता येत नाही, ते येतं, फक्त त्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलणं गरजेचं आहे. म्हणतात की चुकवी जन्म दुःख सद्गुरू तो एक, आणि तो कसा दृष्टिकोन बदलेल तर ह्या सद्गुरूच्या कृपेनं, सद्गुरूनं जर आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दिला तर मग आपण त्या दुःखालाही एका सकारात्मक ह्यानं पाहू आणि त्या प्रॉब्लेम्सना सोल्युशन आपल्यापाशी तिथे तयार असेल. पाहताचे सुख झाले थोर. आणि मग आपल्या आयुष्यात कितीही विघ्न येऊ द्यात, तुकाराम महाराज म्हणतात की दुष्काळ पडला बरं झालं, बायको मेली बरं झालं. कशामुळे म्हणतात? कारण त्यांच्या अंतकरणी वैराग्य जागृत झालं. या सगळं एवढं दुःख पाहून जसं बुद्धांच्या आयुष्यात ही गोष्ट घडली, त्यांना ज्यावेळेस एक वृद्ध दिसला, एक मृत आत्मा मृत्यू झालेली व्यक्तीची ती स्मशानभूमीकडे जायची ती प्रेतयात्रा दिसली आणि हे असं सगळं हे दुःखाचं वातावरण दिसलं, त्यावेळेस बुद्धांच्या अंतकरणी ते एक वैराग्य जागृत झालं की अरे किती हा संसारात दुःख आहे. कारण जर ह्यापासून जर चुक म्हणजे मुक्ती प्राप्ती करून घ्यायची असेल तर हे आपला आत्मा जागृत होऊन तो आत्मसुख प्राप्त होणं गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्याही अवस्थेत या आपल्यावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही. गणेशनाथ म्हणे सद्गुरू उदारा पुनरपी संसारा नको घालू. आणि शेवटी म्हणतात की असा एकमेव उद्धार करणारा व्यक्ती जर या जगात कोण असेल तर तो सद्गुरू परमात्मा, म्हणजे परमात्म्याचाच तो अंश. कारण सद्गुरू आणि परमात्मा काही वेगळं नाही, कारण ह्या स्टेजेस आहेत, शिष्य, गुरु आणि परमात्मा. ज्यावेळेस शिष्याचं अंतःकरणी त्या सद्गुरू दिलेलं ज्ञान संपूर्णतः अनुभूत होतं त्यावेळेस तो सद्गुरू रूप बनून जातो. आणि ज्यावेळेस सद्गुरू संपूर्ण ज्ञानांचं हे करून परमात्म्यात विलीन होतात त्यावेळेस ते परमात्मा बनून जातात. म्हणून म्हणतात की ते गणेशनाथ महाराज सद्गुरू आणि परमेश्वर काही वेगळा नाही, त्या परमेश्वराचाच स्वरूप किंवा अंश सद्गुरू आहेत. म्हणून मग गणेशनाथ म्हणे सद्गुरू उदारा पुनरपी संसारा नको घालू. आणि अशा प्रकारे सद्गुरूला विनवणी करतात, म्हणजे इनडायरेक्टली ह्या पांडुरंग परमात्म्याला विनवणी करतात की पुन्हा मला ह्या अशा मायाच्या विकाराच्या ह्याच्यात मला नको घालू. जर करायचं काय असेल तर मला हे आत्मसुख आणि तुझ्या चरणावर माझा अखंड ठाव दे, एवढी एकच विनवणी येते या अभंगात सद्गुरू संत गणेशनाथ महाराज करतात. गणेशनाथ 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 गणेशनाथ. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.